काय झालं आता?
मला असं म्हणायचं, तुला कालचा कार्यक्रम केल्यापासून काही फॉर्मेट बसलं
हा. झालं काय?
अरे बाबा, बहीण काय म्हटलं?
काय म्हणलं?
पहिल्या चरणामध्ये काय सांगितलं, तू काय म्हणू राहिलो?
दुसऱ्या चरणात म्हणे बाई काहीतरी.
काय म्हणलं बाई?
काय म्हणलं बाई मला काय माहित?
एका हातात पटम माझ्या, दुसऱ्या हातात
दुसऱ्या हातात वाटी.
बाई नाचते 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 मला.
आणि मग मी बी तेच म्हणलं ना.
काय म्हटलं?
हा, एका हातात वस्त्र माझ्या, दुसऱ्या हातात वाटी.
तुला काय दाढी कटिंग करणे गिट?
काय झालं?
अरे त्या बाईचं झालं घाटी कोटंब्याचं.
अरे मला वाटलं ते वाटी आणि वस्तारा, आणि मला काय माहिती बा.
तू नाही बाई दुसऱ्या चरणात काय सांगितलं?
हा, काय सांगितलं दादा ना?
आई बापाची पुण्याई माझ्या फळाला आली ग बाई.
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 फळाला आली ग बाई, माझ्या नशिबी आली ग बाई.
अरे फळाला आली ग बाई, माझ्या नशिबी आली ग बाई.
फळाला आली ग बाई, माझ्या नशिबी आली ग बाई.
अरे फळाला आली ग बाई, माझ्या नशिबी आली ग बाई.
या देवाची सेवा करता करता
वयन झाले मोठी,
या मालूची सेवा करता करता
वयन झाले मोठी.
बाई मी नाचते ग नाचते नाचते मल्हारी. बाई मी नाचते ग नाचते नाचते मल्हारीसाठी.
बाई नाचते नाचते
आणि नाचते गे नाचते नाचते मल्हारीसाठी, नाचते गे नाचते नाचते मल्हारीसाठी.
बाई नाचते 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 मल्हारीसाठी.
कोण ऐकलं बाई? त्या दुसऱ्या चरणामध्ये काय सांगितलं?
आणि त्या शेवटच्या चरणामध्ये काय सांगितलं महाराज?
हा,
अगं निसंग मुरळी झाले घर देवाचं निघाले.
आले निसर्ग मुरळी झाले घराच्या वाट निघाले.
निसंग मुरळी झाले घर देवाचं निघाले.
अरे निसर्ग मुरळी झाले घराच्या वाट निघाले.
देवाचं निघाले घर मालूच निघाले.
अरे देवाचं निघाले घर माणूस निघाले.
देवाचं निघाले घर मालूच निघाले.
अरे देवाचं निघाले घर माणूस निघाले.
देवाची सेवा करता करता
वय झाले मोठी,
या मालूची सेवा करता करता
झाले मोठी.
बाई मी नाचते का नाचते
नाचते मल्हारीसाठी,
नाचते का नाचते नाचते मल्हारीसाठी.
नाही नाचते गे नाचते नाचते मल्हारीसाठी. नाही नाचते गे नाचते नाचते मल्हारीसाठी.
नाचते मल्हारीसाठी.
बाई मी नाचते का नाचते बाई मी नाचते का नाचते नाचते देवासाठी.
नाचते मल्हारीसाठी,
नाचते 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 मल्हारीसाठी.
मल्हारीसाठी.
बाई नाचते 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 मल्हारीसाठी.